रामकृष्ण हरी. आज आपण एक असा विषय घेणार आहोत की ऑक्सिजनचं प्रमाण अतिशय वाढलं, कारण वाहनाचा प्रवास वाढल्यामुळे हे काहीच म्हणणं आहे की बुवा वाहने अतिशय भरधाव चालत असल्यामुळे, पण याच्या पाठीमागचं जर कारण बघितलं तर शास्त्राच्या पद्धतीने जर बघितलं तर प्रत्येक व्यक्तीचा काळ, वेळ आणि स्थळ हे सर्व काही आखणी झालेली असते. बघा, आपल्यामध्ये एक मन आहे, काळ आला पण वेळ आली नाही, वेळ आला पण काळ आला नाही, काळ आला वेळ आला, काळही आला वेळही आली पण स्थळ आलं नाही. काळ, वेळ आणि स्थळ हे सर्व काही आल्याशिवाय ते कार्य घडू शकत नाही. आपण एक याला उदाहरण देऊन सिद्ध करणार आहोत. गरुड हे परमात्माचं वाहन आणि परमात्मा गरुडावर स्वार होऊन वेगवेगळ्या ठिकाणी जायचे. पण एक दिवस असं झालं की गरुडाला येण्याकरता थोडा विलंब झाला, म्हणजे वेळ झाला. आणि मग गरुडाला वेळ का झाला म्हणून सर्वच विचारामध्ये पडले आणि देवाने विचारलं. गरुडाने सांगितलं की माझी आई बेमार आहे आणि माझ्या आईची तब्येत थोडी सिरियस असल्यामुळे मला याला थोडा विलंब झाला बघा. मग आता आपल्याकडे एक मन आहे की मोठ्याचा दुखला डोळा आणि सर्व गाव झाला गोळा, त्या पद्धतीनं कोणी सुद्धा भेटण्याकरता गरुडाच्या आईला जाऊ लागले. तर अशा वेळेमध्ये एक व्यक्ती गेला आईला भेटण्याकरता गरुडांच्या. तो दुसरा कोणी नसून प्रत्यक्ष काळ होता, यम होता. आणि त्यांनी गरुडाच्या आईला बघितलं, कपाळाला आठ्याकाठ्या पाडल्या, डोळे वटारल्या गेले आणि विचारात होता का? तर त्यांनी घड्याळीकडे बघितलं तर आजीची वेळ म्हणजे टाइम झालेला होता, आयुष्य संपलेलं होतं. हे बघा, एकदा का आयुष्य संपलं ना, आयुष्याचे सूत्र विघडता उमटे भूताची खळाळता. आयुष्य गेल्याच्या नंतर शरीर राहू शकत नाही.
आटावे होय जळ तव डोही मिळती ढीवर, पडावे होय शरीर तव रोगा उदय. आणि तो तिथून निघून गेला. रात्रीच्या वेळेस गरुडजी आली. गरुडाने पहिल्यांदा आईला प्रश्न केला, आई तुम्ही आज मला चिंतातूर दिसतात. हो बाळ. का बरं आई? बाळ काहीतरी कर बाबा, पण मला या ठिकाणी ठेवू नकोस गड्या. काय? अरे जे नाही ते लोक येतात, मला खूप त्रास देतात आणि मला अशी जागा दे की त्या जागेवर कुणी सुद्धा येऊ शकलं नाही पाहिजे. म्हणून गरुडानं अशी जागा निवडली, ती कोणची नसून हिमालयाचा डोंगर. आणि हिमालयाच्या डोंगरामध्ये एका गुहेमध्ये नेऊन आपल्या आईला सोडली. गरुड आईला सोडून बाजूला होतो. त्या क्षणी तो पुरुष काळा भिन्न तिथे प्रगट झाला आणि हसू लागला. गरुडाची आई म्हणली, अरे दादा, तू मला यापूर्वी भेटला होता, तू चिंतातूर होता, तुझ्या चेहऱ्यावर वेगळेच हावभाव होते, पण आज तुझा हसरा चेहरा आहे, खुशीचा चेहरा आहे, काय आहे? तो म्हणला, आई मी दुसरा कोणी नसून प्रत्यक्ष कोण आहे? काळ आहे. सर्व जग हे माझं खाद्य आहे आई, आणि मी तुला घेण्याकरता आलो आई, चाल आटप. अरे बाबा, मग तू त्या ठिकाणी आला होतास ना, तर त्या ठिकाणी तुम्हाला असं काही बोलला नाहीस की मी घेण्याकरता आलो, काही आलो. त्या ठिकाणी तू चिंतातूर चिंताग्रस्त होतास. त्यावेळेला आई आईच्या शब्दाला तो काळ उत्तर देतो, आई मी काळ आहे, तुमची वेळही झालेली होती. मला असा विचार पडला की तुमचं स्थळ हे नाहीये वैकुंठधाम, तुमचं स्थळ होतं हिमालयाची गुहा, आणि हिमालयाची गुहा तिथून कितीतरी किलोमीटर होती. तुम्ही त्या गुहेला कधीच असाल या विचारामध्ये मी होतो, पण तुम्ही आज काही क्षणाचं अंतर कापून या गुहेमध्ये आलात. चला आटपा, तुमचा वेळ संपला. घडी घडी काळ वाट याची पाही आणि अजून किती आहे अवकाश. रामकृष्ण हरी. विचार कसे वाटले कमेंटमध्ये कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये मला विचार सांगा. थांबतो. जय श्रीराम.